आष्टा शहर युवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या वतीने शिवाजीराव चोरमुले यांच्या नेतृत्वाखाली समलिंग तलाव निकृष्ट कामाच्या दर्जेबाबत साखळी उपोषण सुरू होतं. उपोषणाला यश आले आहे. सांगली येथील वालचंद विद्यालयाकडून तलावाच्या सुशोभीकरणाच्या कामाचा ऑडिट गुणवत्ता तपासण्यात यावी ही मागणी होती. जिल्हाधिकारी यांनी अधीक्षक अभियंता यांच्या देखरेखीखाली त्याचे ऑडिट गुणवत्ता तपासली जाईल असे लेखी स्वरूपात पत्र दिले. यावेळी रघुनाथ जाधव, रामचंद्र सिद्ध, बबनराव थोटे, प्रवीण वारे, सयाजी गावडे, संग्राम जाधव, प्रभाकर जाधव, केदार आटुगडे, सौ तेजश्री बोंडे, उज्ज्वला पाटील, अनिल सिद्ध, सोमाजी डोंबाळे, राजू माने, दिलीप कुरणे, अमित ढोले, शशिकांत भानुसे, जगन्नाथ बसुगडे, PL Ghaste, Dattatray Maske, Sandeep Khot, Bhaiya Mane, Botu Thote, Prakash Siddh, Aniket Ware, Barkya Ware, Pandurang Dhole, Vishram Ware, Rahul Ware, Akshay Kore, Kunal Kalokhe, Sujal Wadkar, Rohit Bhanuse, Bapu Bodke, Abhijit Tange, Tipu Attar, Prem Ware, Sachin Londhe, Shubham Ware, Ganesh Thorat, Barkya Chormule, Shubham Kotiwani, Satish Patil, Pratik Siddh, Satyajit Patil उपस्थित होते.
पण आज सातत्यानं पक्षांतर करणारे एक आमच्यातील पदाधिकारी त्यांच्या आज त्यांनी प्रशासनाला बरोबर घेऊन त्या ठिकाणी ती कर्जावर रक्कम घेऊन त्या ठिकाणी फक्त टक्केवारीसाठी हा कारखाना केला आहे.
यावेळी फटाक्याचे आतिषबाजी करण्यात आली. सर्व
आज 1972 साली आष्टा शहरामध्ये मोठा दुष्काळ पडला होता. त्यावेळेस सरकारनं जनतेला बरोबर घेऊन श्रमदानातून ह्या तलावाची निर्मिती केली होती. हजारो वृक्षारोपणची लागवड केली होती. आज विनाबाह्य कुठलीही परवानगी न घेता त्या झाडांची कत्तल करण्यात आली. आज वृक्षारोपण घेऊन सुद्धा त्या ठिकाणी विकास झाला असता, पण आज बेकायदेशीरपणे सगळे काम चालू आहे. आज हे म्हणत आहेत की आदरणीय आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांनी आष्टा शहराला विकासाला घाट घालण्याचं काम त्यांचे कार्यकर्ते करत आहेत. आज खऱ्या अर्थानं सांगायचं म्हटलं तर आदरणीय नामदार जयंतरावजी पाटील साहेबांमुळे त्या तालुक्याचा चौफेर विकास झालेला आहे, शहराचा विकास झालेला आहे. आज एका बाजूला म्हणत्यात यांचे जिल्हा अध्यक्ष अजितदादा नकाशे की आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब यांनी या तालुक्याचा विकास केला नाही, या शहराचा विकास केला नाही. आणि एका बाजूला जिल्हाधिकारी यांना निवेदन देतात की जयंतरावजी पाटील साहेब यांनी जे आमदार फंडातून विकास झालेला आहे त्या विकासाचं ऑडिट करावं, त्या विकासाची चौकशी करावी. म्हणजे काय बोलतात ह्यांनाच कळण झाले. आज आदरणीय साहेबांनी या तालुक्याचा चौफेर विकास केला, या शहराचा विकास केला. आज या शहरामध्ये खऱ्या अर्थानं भाजी मंडई असू दे, आज त्या ठिकाणी मटन मार्केट असू दे, त्या ठिकाणी मच्छी मार्केट असू दे, त्या ठिकाणी रस्ते ए माळ नंतर लावा.
नाही नाही, लावत नाही, लावत नाही.
त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आज मोठ्या प्रमाणात सभागृह, समाज मंदिर, आज पाणंद रस्त्याचं काम आदरणीय आमदार जयंतरावजी पाटील साहेब आणि विलासरावजी शिंदे साहेब यांनी केले. आज साहेब अर्थमंत्री असताना त्या ठिकाणी विलासरावजी शिंदे साहेबांनी आष्टा शहरातील अनेक घरकुल योजनेचे प्रस्ताव दिले. त्यावेळी साहेबांनी ते प्रस्ताव तातडीने मंजूर करण्यात आले आणि आज आष्टा शहरातील जनतेला 2700 कुटुंबांना घरकुल योजनेचा लाभ मिळाला. आज गेल्या 7-8 वर्षामध्ये या जिल्हा अध्यक्षांनी या तालुक्यामध्ये काय विकास केला, इस्लामपूरमध्ये काय विकास केला? आज खऱ्या अर्थानं कोरोनाच्या काळामध्ये या तालुक्यातील एक कोरोना सेंटरमध्ये अनेक युवा वर्गांची, अनेक युवकांची त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. त्या ठिकाणी शासनाच्या योजनेचा लाभ घेण्याचं काम केलेलं आहे. ते चौकशी आम्ही येत्या काळामध्ये लावणार आहे. आज विकास बोलतोय अशी यांची टॅगलाईन आहे. खऱ्या अर्थानं केंद्र सरकारच्या माध्यमातून, जिल्हा नियोजनच्या माध्यमातून दलित वस्तीच्या विकासासाठी जो वर्षाला रेग्युलर निधी येतच असतो, तो निधी आम्ही खेचून आणलाय अशा वल्गना करण्याचं काम हे महाशय करत आहेत.
लाईट लावायचा.
मग त्यामध्ये राज्यामध्ये सरकार आमचं आहे, देशामध्ये सरकार आमचं आहे, ठेका कोणीही भरायचा नाही.
लाईट, लाईट.
अरे, हा सरकार जो निधी देत असतो तो अंत बसलेल्या सर्व तमाम जनतेच्या खिशातून करामधून हा निधी उपलब्ध होत असतो. सरकार आमचा आहे म्हणून कुठल्या ठेकेदाराला काम भरून द्यायचं नाही, गुंडगिरी करायची, त्यांना हाणामारी करायची. आज आष्टा शहराला खऱ्या अर्थानं गुंडगिरीचं स्वरूप देण्याचं काम या विकास बोलतो या महाशयाने केलेलं आहे. आज खऱ्या अर्थानं जर सांगायचं म्हणलं तर करोड रुपयाची टक्केवारी गेल्या 2-2.5 वर्ष प्रशासनाच्या काळामध्ये आज करोड रुपयाची टक्केवारी ह्या महाशयांनी गोळा केलेली आहे. आज या ठिकाणी जे सोमेश्वर मंदिराचं तलावाचं काम चालू आहे, त्यातील हजारो ब्रास माती विकण्याचं पाप या महाशयांनी केलेलं आहे. आज हजारो झाडांची, वृक्षांची कत्तल करण्याचं काम केलेलं आहे आणि त्यामुळे आम्ही सांगली येथील वालचंद विद्यालय यांच्याकडून ह्या कामाची चौकशी व्हावी, गुणवत्ता तपासावी यासाठी गेले 8 दिवस झाले राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने साखळी उपोषण करण्यात आलेलं आहे. आज जिल्हाधिकारी यांनी जे आम्ही मागणी केलेली आहे ती मागणी पूर्ण करण्यात आलेली आहे. आज जिल्हाधिकारी यांनी पत्र देण्यात आम्हाला पत्र दिले की तुमच्या मागणीप्रमाणे त्या ठिकाणी ऑडिट केले जाईल आणि येत्या काळामध्ये आपण सर्वजण सोमेश्वर तलावाचं दर्जेदार पद्धतीने काम त्या ठिकाणी उभारून करून घेऊया. आज त्यांच्याकडे फक्त टक्केवारी गोळा करायचं, निष्कृत दर्जाचं काम करायचं, त्या ठेकेदारावर तर परवडणार कसं? या विधानसभेच्या अगोदर 80 लाख रुपये सोमेश्वर तलावाच्या त्यांनी कमिशन पोटी टक्केवारी घेतलेली आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये आपल्या शहरातील त्या ठिकाणी सर्व विकास कामाचे केंद्र सरकारच्या जिल्हा नियोजनच्या माध्यमातून झालेले आहेत. ते कामं अगदी दर्जेदार पद्धतीचे कसे होतील आणि ते निष्कृत दर्जे झालेले आहे, त्याची चौकशी लावून परत त्या ठेकेदारावर काम आपण करायला लावूया. आज खऱ्या अर्थानं जे आपण 8 दिवस झालं उपोषण करत आहे त्याला यश आलेलं आहे आणि त्या संदर्भात आज आपण या ठिकाणी मुख्याधिकारी त्या ठिकाणी भोवते साहेब यांनी चार्ज घेतलेला आहे. भोवते साहेबांनी आज आपल्याला हे निवेदन त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे आणि हे विजयाची आपली त्या ठिकाणी पहिली सीडी आहे आणि त्याबद्दल हा विजय सर्व आपल्या आष्टा शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आदरणीय नामदार जयंतरावजी पाटील.
शिवाजी चोरमुले, अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी यांना दिलेले पत्र आहे. ते 14/7 रोजी त्यांनी दिलेलं होतं जिल्हाधिकारी यांना आणि त्या विषयाच्या अनुषंगानं त्यांनी मांडलेल्या विषयामध्ये माननीय कलेक्टर साहेब यांच्या पत्रानुसार सदर अर्जामध्ये आष्टा नगर परिषदेच्या वतीने आष्टा येथील सोमेश्वर तलावाचे काम सध्या UB 6 अंतर्गत कंत्राव रक्कम घेऊन सुरू आहे. या कामाच्या दर्जाबाबत त्यांच्याकडून येत असलेल्या तक्रारीबाबत नमूद केलेल्या नमूदनुसार माननीय जिल्हाधिकारी यांनी कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम, पश्चिम विभाग, सांगली यांना आदेशित केलेला आहे की त्यांना या तपासणीकरता चौकशी अधिकारी म्हणून त्यांची नेमणूक केलेली आहे व वालचंद अभियांत्रिकी महाविद्यालय सांगली यांचेसह या कामाची तपासणी करून त्याबाबतचा अनुपालन अहवाल सादर करण्याबाबत त्यांना माननीय जिल्हाधिकारी सादर करण्याबाबत, तत्काळ सादर करण्याबाबत आदेशित केलेला आहे. आणि त्या अनुषंगानं मी आपल्या राष्ट्रवादी युवक काँग्रेस राष्ट्रवादी अध्यक्ष शिवाजीराव चोरमुले व आपले सर्व इथं उपस्थित सदस्यांना मी विनंती करतो की माननीय जिल्हाधिकारी यांच्या या आदेशानुसार आपण हे जे साखळी उपोषण आहे ते मागं घ्यावं अशी मी नगर परिषदेच्या वतीनं सर्वांना विनंती करतो.